कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिणेस गडहिंग्लज तालुका आहे. याच गडहिंग्लज तालुक्याच्या दक्षिण बाजूस डोंगर रांगेत राखणदाराच्या भूमिकेत किल्ले सामानगड वसलेला आहे. आपल्या या वैशिष्ट्यपूर्ण भूरचनेमुळे सामानगडाने स्वराज्याच्या उभारणीत फार मोठे योगदान दिले आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. कोल्हापूर जिल्ह्याला लाभलेले दुर्ग वैभव या सिरीजमधील दुर्ग क्रमांक नऊ किल्ले सामानगड. इतिहासाची उजळणी केल्यास सामानगडाच्या बांधणीचे श्रेय भोजराजासच जाते. सोळाशे सदुसष्टच्या आसपास भुदरगड बरोबरच हा गड शिवरायांनी जिंकून घेतला असे म्हटले जाते. पुढे एकोणतीस सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी रोजी सामानगड मुघलांनी जिंकून घेतला, पण परत ऑगस्ट सतराशे एक मध्ये परत तो मराठ्यांच्या ताब्यात आला. पुढे शहजादा बेदार बख्त यांनी गडाला वेढा घालून सामानगड जिंकून घेतला. साबाजी क्षीरसागर गडाचे किल्लेदार होते. औरंगजेबाने गड जिंकल्यावर आठ मार्च सतराशे दोन ला शाहमीर याला किल्लेदार नेमले, पण पुढे जुलै ऑगस्ट सतराशे चार मध्ये मराठ्यांनी हा किल्ला परत मोगलांकडून जिंकून घेतला. पुढे करवीरकर छत्रपतींच्या ताब्यात गड गेला. नंतर इंग्रजांनी कोल्हापूर राज्यावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. जुलै अठराशे चव्वेचाळीस मध्ये सामानगडाने इंग्रजांविरुद्ध प्रथम बंड उभारले. गडकऱ्यांनी गडाचे दरवाजे बंद केले. या बंडाचे नेतृत्व मुख्यतः मुंजाप्पा कदम व इतरांकडे होते. त्यांनी दारुगोळ्याची जमवाजमव केली. गडाजवळचे लोकही त्यांना येऊन मिळाले. गडावर त्यावेळी तीनशे पन्नास गडकरी, दहा तोफा, शंभर बंदुका व दोनशे सैनिक होते. दोनदा या गडकऱ्यांनी इंग्रजांना परतून लावले, पण शेवटी तेरा ऑक्टोबर अठराशे चव्वेचाळीस रोजी सामानगड इंग्रजांच्या ताब्यात गेला व त्यांनी तोफा लावून गडाची प्रचंड नासधूस केली. गडावर आपल्याला अंबाबाई मंदिर, झेंडा बुरुज, सोंडे बुरुज, वेताळ बुरुज, अंधार कोठडी, धान्य कोठार, साखर विहीर, सात कमान विहीर अशी अनेक ऐतिहासिक ठिकाणे आपल्याला पाहायला मिळतात.
कोल्हापूर जिल्ह्यातील इतर गडकोटांची माहिती पाहण्यासाठी पराक्रम स्वराज्याला फॉलो करायला विसरू नका.